आता काही महत्त्वाच्या बातम्या आपण सविस्तर पाहूयात. हिंदी भाषेवरून मनसेनं आयोजित केलेल्या सर्वपक्षीय मोर्चाला Ajit Pawar NCP समर्थन देणार नाहीये. सरकारमध्ये असून सुद्धा उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी हिंदी भाषा पहिल्यापासून नको अशी भूमिका खरं तर घेतली होती. त्यानंतर 5 जुलै मोर्चाबाबत काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. तर NCP प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आता NDTV मराठीवर ही भूमिका मांडलेली आहे. NCP 5 जुलै मोर्चा संदर्भात समर्थन करत नाही असं स्पष्ट करण्यात आलंय. सागर कुलकर्णी आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सागर, आता Ajit Pawar यांच्या पक्षानं आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे, सुनील तटकरे यांची काय माहिती?
वास्तविकतेत गेल्या काही दिवसांपूर्वी Ajit Pawar जे सरकारमध्ये उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली होती की इयत्ता पहिलीपासून हिंदी सक्ती नको आहे, हिंदी भाषेचा आग्रह नकोय, पाचवीपासूनच हिंदी असायला हवी. सरकारमधीलच एक मंत्री जे महत्वाच्या पक्षाचे नेते आहेत आणि उपमुख्यमंत्री आहेत त्यांचीच जर भूमिका सरकार विरोधात आहे तर मग नेमका जे 5 जुलैला जो मोर्चा मनसे वतीने पक्षविरहित बोलवलेला आहे, पक्षाचा झेंडा नको अशी भूमिका आहे, अशा ठिकाणी NCP समर्थन देणार का अशी एक जोरदार चर्चा सुरू होती. याबाबत मात्र आता स्वतः राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे की भलेही या GRच्या बाबतीत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे, पण सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि सरकारची जी भूमिका किंवा निर्णय आहे त्याला ते समर्थन करते. यामुळे अशा कोणत्याही मोर्चामध्ये राष्ट्रवादीला समर्थन नसेल किंवा पाठिंबाही नसेल. यामुळं एक जवळपास दिसून येते की स्वतः Ajit पवारांची भूमिका आणि प्रदेशाध्यक्ष म्हणून सुनील तटकरेंची भूमिका ही वेगवेगळी जरी असली तरी सरकार म्हणून भूमिकेमध्ये कोणताही विघ्न पडायला नकोय, महायुती म्हणून एकत्रित आहे असा संकेत देण्याचा प्रयत्न तटकरे करू पाहतायत.
अगदी धोरणाला जरी विरोध असला तरी सुद्धा मोर्चाला समर्थन नाही हे आता स्पष्ट करण्यात आलंय. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.